नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. शालेय कामकाजात सुलभता व गतिमानता आणण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व ऑनलाईन स्रोतांची ओळख करून देणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई यांनी केले आहे. Maharashtra राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने कोल्हापूर येथील मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सभागृहात आयोजित निवड वेतन श्रेणी दहा दिवसीय सेवांतर्गत शिक्षक प्रशिक्षण योजना शिक्षक प्रशिक्षण उच्च माध्यमिक गट वर्गात ते मार्गदर्शन करत होते. या दहा दिवसीय सेवांतर्गत शिक्षक प्रशिक्षण वर्गास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई सर, वरिष्ठ अधिव्याख्याता महादेव वांद्रे सर यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. दररोज सेवांतर्गत शिक्षक प्रशिक्षण वर्गाची सुरुवात परिपाठाने होते. प्रशिक्षणार्थी यांच्यातील एका गटाच्या वतीने त्यांचे आयोजन केले जाते. प्रशिक्षण वर्गात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस व अभ्यासक्रम आराखडा परिचय, भारतीय ज्ञान प्रणाली, पालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ, मूल्यांची रुजवणूक, शाळा मूल्यांकन, संवाद कौशल्ये या विकासाच्या वाटा, शालेय संस्कृती व शालेय प्रक्रिया, नवीन आव्हाने पेलताना रजा नियमावली, एकविसाव्या शतकासाठीची कौशल्ये, शालेय अभिलेखे व शासकीय योजना, शैक्षणिक संशोधन, माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच, मूल्यमापनाच्या विविध पद्धती, सेवा हमी कायदा, नेतृत्व विकास आणि प्रशासन, शालेय स्तरावरील विविध समित्या आदी घटकावर निवड श्रेणी केंद्र समन्वयक प्राध्यापक एस आर वावरे, दूधसाखर महाविद्यालय बिद्री, प्राध्यापक M B Mohite, D C Narke महाविद्यालय कुडित्रे, प्राध्यापक एम वाय साळुंकी, अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले, प्राध्यापक एम डी पाटील, राजर्षी छत्रपती शाहू महाविद्यालय कोल्हापूर यांनी मार्गदर्शन केले. या उत्साही वातावरणात प्रशिक्षण सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत सुरू आहे. हे प्रशिक्षण गुरुवार तारीख बारा जून पर्यंत आहे. अशा रीतीने दहा दिवसीय निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण उत्साहात सुरू.